श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त श्रद्धा या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार. तर गुरुवारच्या दिवशी मी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन कसं करते किंवा देवपूजा कसं करते हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, आपल्याला स्वच्छ झाडून वगैरे घ्यायचं आहे बाहेरचं. नंतर उंबरठा स्वच्छ पाणी टाकून पुसून घ्यायचं आहे आणि उंबरठा स्वच्छ पुसून झाल्यावरती आपल्याला त्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला अर्धा चमचा एका वाटीत हळद घ्यायची आहे. हळद थोडीशीच घ्यायची का कारण आपल्याला पातळ असा थर त्याच्यावर उंबरठ्यावरती द्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे गोमूत्र आणि गुलाबजल. तर ते लिक्विड होण्या इतकं आपल्याला त्यात ते मिश्रण पाणी वगैरे टाकायचं आहे, गुलाबजल आणि गोमूत्र. तर लिक्विड झाल्यावरती आपल्याला ते उंबरठ्यावरती लिक्विड, हे बघा तुम्ही बघू शकता पातळ लिक्विड झालेलं आहे. आता ते उंबरठ्यावरती मी पसरवते. तर आपल्याला हळदीचं लेपन उंबरठ्यावरती का करायचं आहे, तर आपल्या घ घरात सकारात्मकता राह राहावी आणि नकारात्मकता घरातून निघून जावी किंवा नकारात्मकता घरात प्रवेश करू नये यासाठी आपल्याला हे हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कधी कधी करायचं, तर तुम्ही मंगळवारी करू शकता कारण देवीचा वार असतो, शुक्रवारी करू शकता किंवा गुरुवारी करू शकता. मी दर गुरुवारचं करत असते. आणि पौर्णिमा, अमावस्या या दिवशी आपल्याला हे हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करायचं आहे. तर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन क करताना आपल्या घरात नकारात्मकता येऊ नये, सकारात्मकता राहावी यासाठी करायचं आहे. आणि आपल्याला प्रसन्नसुद्धा वाटतं हे केल्यावरती, कारण आपण रांगोळी वगैरे लावून दिवे वगैरे लावतो त्यावेळेस, त्यामुळे खूप छान वाटतं, मनसुद्धा प्रसन्न राहतं. आणि घरातली फरशी पुसतानासुद्धा आपल्याला त्यात थोडंसं गोमूत्र आणि खडेमीठ टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. तर हे सगळं करायचं आहे. तर तुम्ही एखाद्या दिवशी करून बघा, म्हणजे तुम्हालाही खूप छान वाटेल. तर आता मी ते पूर्ण सुकल्यावरतीच आपल्याला त्याच्यावरती रांगोळी काढायची आहे. तर तुम्ही बघू शकता मी ते पूर्ण सुकल्यावरतीच ओलसर ह्याच्यात काढले तर ते रांगोळी त्याला चिटकून राहते आणि ते रांगोळी उठूनसुद्धा दिसणार नाही आहे. तर अशा प्रकारे मी रांगोळी काढून घेऊ घेते आणि खालीसुद्धा रांगोळी काढते. स्वामींना पिवळा कलर प्रिय आहे म्हणून पिवळा रंग खाली टाकून वरती लाल रंगाने टाक लाल रंगाने दुसरी रांगोळी का काढते आणि जय श्रीरामसुद्धा लिहायचं आहे.
आपल्या दारापुढे. तर अशा प्रकारे ही रांगोळी काढून झालेली आहे. आता मी दिवेसुद्धा लावून घेते. त्याच्यावरती हळद कुंकू टाकायचं आहे आणि दिवे प्रज्वलित करायचं आहे, धूप दाखवायचा आहे उंबरठ्यावरती आणि पाया पडायचा आहे उंबरठ्यावर. दोन्ही हात ठेवून आपल्याला दोन्ही हात ठेवून नमस्कार करायचा आहे उंबरठ्याला. आता मी देवपूजा करायला घेते. तुम्हाला आज गुरुवार असल्याकारणाने फक्त स्वामींचंच दाखवते. तर स्वामींचा फोटो पूर्ण स्वच्छ पुसून घेते आणि जे की स्वामींना प्रिय आहे हिना अत्तर, तर ते हिना अत्तर मी दर गुरुवारी स्वामींना लावत असते. फक्त तोंडाला न लावता बाकीच्या ठिकाणी पूर्ण असं हिना अत्तर लावून घेते आणि गंध लावते त्यांना. गंध लावून झाल्यावर फोटोवरती ठेवून देते आणि फुलं वगैरे अर्पण करते. तर अशा प्रकारे बघा स्वामींची मूर्ती आणि जे की हिना अत्तर आहे ना ते लावलं ना असा फोटो पूर्ण चकाचक दिसतो, असा चमकतो फोटो. तर आता माझी देवपूजासुद्धा झालेली आहे. माझ्याकडे आज फुलं नव्हती, तर जे माझ्या झाडांना फुलं आलेली गुलाबाचं वगैरे, ते गुलाबाचं फूल तोडून मी पूर्ण गुलाबाचं म्हणजे पाकळ्या हे केलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता माझी देवपूजा पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे माझी दर गुरुवारची पूजा असते. आणि आता तर अशा प्रकारे तुम्ही दर गुरुवारी हळदीचं लेपन अमावस्या पौर्णिमेला करत जा. घरसुद्धा प्रसन्न, म घरातसुद्धा प्रसन्नता वाटते आणि खूप छान वाटतं. सायंकाळचे दिवे वगैरे लावून झालेले आहेत आता सगळं माझं. तर तुम्ही आता बघू शकता ज्याचा की आत्ता सीझन चालू होत आहे ते असे आहेत आंबे. तर आंब्याचा रस कसा करायचा, मिक्सरचा वापर न करता आंब्यांचा रस कसा करायचा. तर मी आंबे आधी धुवून घेतलेत आणि आता बघा तुम्ही हाताने मी ते मऊ करूनसुद्धा घेतलेत. तर एक एक करून मी त्याचं वरचं टोक वरचे जे टोक आहे ते काढून टाकून आता आंब्याचा रस करायला घेते. असे पूर्ण प्रकारे आंबे पिळून घ्यायचे सगळे. असं पूर्ण पिळून घेऊन सगळ्या ह्याचं आता मी त्याचं तसं करून घेते.
हे बघू शकता मी सगळं आता पिळून घेतलेलं आहे तांबे आणि हे जे साल आहेत ना तर त्याच्यात थोडं थोडं पाणी मिक्स करून ते असं पूर्ण पिळून घेते, कारण त्यातसुद्धा खूप आमरस आहे, म्हणजे रस निघेल. कोयीसुद्धा अशी त्यातली एक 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 घेऊन काढून पूर्ण त्याच्यावरचा जो क म्हणजे आंब्याचा आंबा आहे त्याच्यावरचा जो रस आहे तो सगळे काढून घेणार आहे थोडं थोडंसं पाणी टाकून. मग मी तुम्हाला दाखवते की नंतर कसं करायचं. आपण मिक्सरचा वापर न करता हे सगळं करणार आहे. पाणी आता ओतून घेते आणि हे आता असं पूर्ण त्याच्या पाण्यामध्ये बुडून चोळून घ्यायचं. चोळून घेतल्यावर ते पूर्ण त्याचा जो रस आहे ना तो त्या पाण्यात मिक्स होतो, कारण खूप त्याला लागलेला असतं नाही का. तर अशा प्रकारे मी सगळं आता जे साल होतं ना त्याचा हा एवढा रस आहे जे ताटात दिसतंय तुम्हाला त्याचा, तर ते आता मी ह्याच्यामध्ये मिक्स करते आणि कोयीसुद्धा धुवून घेते. हे बघा तुम्ही बघू शकता त्याचा सगळा मी काढून घेतलेला आहे. आणि आता कोयीचं पण काढून घेते आणि त्या ताटामध्ये जास्त पाणी नाही घालत, कारण आमच्या इथे खूप घट्ट असा रस लागतो, पातळ नाही चालत. तर अशा प्रकारे सगळ्या कोयीसुद्धा मी हे करून त्यात पाण्यातून काढून मग दुसरीकडे टाकून देते. तर तुम्ही बघू शकता सगळ्या कोयांवरचा पण मी जो आंबा आहे ना त्याच्यात मी काढून घेतलेला आहे पल्प. तर आता हे त्या पाण्यामध्येच परत ते कोळी स्वच्छ अशी धुवून घेते, म्हणजे अशी पूर्ण नुसती कोळी दिसली पाहिजे. तर ह्या अशा सगळ्या कोळी वगैरे धुवून घेते. तर अशा प्रकारे मी सगळे कोळे आणि साली धुवून घेतलेले आहेत. तर पाण्यामध्ये एकच तांब्या पाणी घेतलं होतं आणि ते पाणी आता मी ह्यात मिक्स करते. तर हे आता पूर्ण मिश्रण चांगलं आपण हलवून घेऊया आणि रवीने सुद्धा आता त्यात हटायचं आहे, रवीने सुद्धा त्याला हटायचं आहे आणि थोडीशी साखर टाकत आहे. आंबा कसा आहे तुमचा गोड आंबट त्यावरून तुम्ही त्यात साखर साखर ॲड करा. आता मी ते रवीने चांगलं फेटून घेते, म्हणजे जे गुठळ्या असतात ना गाठी वगैरे ते निघून तुटतील. म्हणजे आपला रस आपला आमरस असं पूर्ण पातळसर होईल, जास्त पातळ नाही होणार, म्हणजे गाठी फक्त फुटून जातील. तर अशा प्रकारे मी आता हा आमरस तयार केला आहे. तर तुम्हाला हा आमरस कसा वाटला किंवा म्हणजे आमरसची रेसिपी कशी वाटली आणि हळदीचं लेपन तुम्ही बघितलं असेल ते कसं वाटलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री.